नमस्कार मित्रांनो, आजपासून पुढील 9 दिवस रोज मी तुम्हाला कोणाची तरी ओळख करून देणार आहे. आज नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. आपल्या महाराष्ट्रात साहसाची, धैर्याची, आत्मविश्वासाची स्थापना ज्यांनी केली अशा वंदनीय राजमाता जिजाऊ मासाहेबांना मानाचा मुजरा. जिजाऊंनी फक्त शिवाजी महाराजांनाच घडवलं असे नाही, तर शत्रूंवरही त्यांची चांगलीच जरब होती. पन्हाळ्याच्या वेढ्यातून राजांची सुटका करायला त्या रणांगणावर जायला स्वतः सज्ज झाल्या होत्या त्या. स्वराज्य जरी महाराजांनी निर्माण केलं असलं तरी स्वराज्याचा विचार शिवबांसहित महाराष्ट्रातही जिजाऊंनी रुजवला. हा विचारच मुळात किती साहसी आहे. घर कुटुंब सांभाळणे, पूजापाठ करणे, ग्रंथवाचन, युद्धकला, युद्धनीती, राजकारण, न्यायनिवाडा, राजांच्या अनुपस्थितीत राज्यकारभार असं सगळं फक्त आपल्या मासाहेबच करू शकत होत्या. नवरात्रीचा उत्सव म्हणजे स्त्री शक्तीचा उत्सव. आपल्या महाराष्ट्रात झालेल्या अशा या साहसी धैर्यवान देवीच्या रूपाला शतशत नमन.